Hello guys, welcome to new vlog. तर आज पाण्याची कॅन घेऊन आलो आपल्या वावरात. वावरात काय आहे, बाबा आलेले आहेत, तूर सोंगा लागते आता आपली. बघा तूर वगैरे चांगली झालेली आहे. यावेळेस पण आपल्या वावरात तूर जास्त बरोबर नाही, कारण की दोन तीन वर्ष झाले आपण तूरच पेरत आहे, म्हणजे तूर, सोयाबीन आणि हरभरा. तर काय आहे, तर ते पीक वगैरे बदल करावा लागत असते, कारण की आपल्या जमिनीचे जे न्यूट्रियंट्स मिनरल्स असतात ते एका सेम सेम पिकांना कंझ्युम होतात पूर्ण. तर जसं तुरीच्या जागी जर आपण ना मक्का पेरला आणि काही दुसरं गहू पेरला तर असं पीक चेंज करत राहिलं ना तर डिफरंट डिफरंटचे मिनरल्स आपल्या सॉईल जोडून घेते, पीक घेते आणि आपल्याला चांगलं उत्पन्न देते. तर यंदा बा आपली यंदा दाखवतो आपली तूर आहे ना, पाक थोडी अशी काय म्हणू शकतो आपण, झोपलेली पण आहे आणि एवढी चांगली आलेली पण नाही. पाहू शकता तुम्ही काय काही तुरीले असे पूर्ण शेंगा आहेत आणि काय काहीले पूर्ण अशी झोपलेली आहे खाली. तर हे आपलं शेत आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपलं शेत. तर आता आपण आलेलो आपल्या शेतमध्ये. आता हेच एक शेत आहे, मागे खूप दिवसा पहिले होतं एक तिकडे दुसरं पण, पण ते विकलं काही प्रॉब्लेम असल्यामुळे. दोन एकर तिकडे होतं, आता हे करीबन तीन एकर आहे आपलं शेत. तर पाच एकर होतं, आता तीनच एकर आहे. ते विकलं आम्ही छोटे होतो तेव्हा बाबांनी, काही काम पडलं होतं आहे ना हॉस्पिटलचं वगैरे. तर ठीक आहे, आता आपण हे छान शेत आहे, ते पण छान होतं, पण आता जाऊ दे, आता काय करू शकतो आपण, आता तर विकलं ना ते. तर हे शेत बघा आपलं, इथं बोर आहे, बोराले एक थोडं कमी पाणी आहे पण ठीक आहे, पाच सहा नोझल फेकते आणि झिंगाटचे असले तर चांगले फेकते. पण आपली तूर बघा, तूर कशी आहे माहिती आहे का, तुरीले शेंगा कमी आहेत मेन म्हणजे. आणि याच्यात पहिले सोयाबीन होती, तर सोयाबीन तर आता काढली, पण सोयाबीन पण कमी झाली यावेळेस, कारण की आपण ना पीक चेंज नाही केलं. बाकी तर आपली केअर वगैरे बाबा सर्व घेतात, कारण की त्यांना एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे पिकाचा, शेताचा आहे ना, तर त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर नेक्स्ट टाईमला आता पीक चेंज करतील, म्हणजे आपल्याला उत्पन्न पण वाढेल आहे ना बेसिकली. तर आपला हरभरा बा इथं पेरलेला आहे आता. आता हरभऱ्याचं दुसरं पीक घ्यायचं आहे आपल्याला. तर हरभरा बघा छान आलेला आहे, सगळ्यात आखरीचा पेरा आहे आपला हरभऱ्याचा. पण हरभरा बघा तुम्ही, हरभरा एकदम छानपैकी आलेला आहे, म्हणजे करीबन एक एक हित, हां एक हितच्या पण वरती झाला आता. तर दोन महिन्यामध्येच तयार होते पूर्ण, म्हणजे गाठे वगैरे येतात, गाठे खायसाठी हरभऱ्याचे.
तर असं चांगल्यापैकी निसर्गाचं वातावरण आहे आपल्या शेताकडे आणि इकडे आल्यानंतर छान वाटते मित्रांनो. म्हणजे असं नैसर्गिक वातावरण आहे, पोल्युशन नाही. मेन म्हणजे आपल्या गावाकडे काय माहिती आहे का, जास्त पोल्युशन नाही आहे. जर तुम्ही शेताकडे सिटीकडे गेला ना तर असं फ्री सापडते का तुम्हाला सांगा बरं. आता मी पण तिकडे संभाजीनगरला कॉलेजला असतो, पण असं फ्री वातावरण कुकडेच नाही आहे. तुम्ही कोणत्या पण कन्स्ट्रक्टेड इलाक्यात जा, कुकडे पण जा, तुम्ही मोठ्या बिल्डिंगमध्ये गेलं पण तरी पण असं फ्री वातावरण नाही. ते तुम्हाला गावाकडेच भेटेल आणि असं शेतांमध्ये आहे ना. तर <clears throat> ते गोष्ट आहे की आपल्या गावाकडं असं शांत वातावरण असते, शांत पक्ष्यांचा आवाज येते. इकडे जेवढे पक्षी तुम्हाला भेटायला म्हणजे दिसतील ना तेवढे तुम्हाला शेत सिटीकडे नाही भेटत. इकडे चिड्या आहेत आणि वेगवेगळे असे, आम्ही सकाळी उठतो ना, सकाळी व्यायाम वगैरे करायला जातो तर छोटे छोटे पक्षी तिथे असतात. आम्ही व्यायाम करतो तर दिसतात आम्हाला. आपण हे सिटीकडे जास्त दिसत नाहीत आपल्याला. कॅम्पसमध्ये पण दिसतात आपल्याला कॉलेजच्या, पण एवढे नाही दिसत. पण इकडे इकडे मस्त पक्षी वगैरे दिसतात गावाकडे आणि हवा फ्रेश असते, वातावरण छान असतं आणि लोकं पण छान असतात. तिकडे आम्ही फ्लॅटवर राहतो, आमच्या पुढच्या फ्लॅटवर आम्ही किती एक वर्ष झाले राहू राहिलो, पण तरी पण आम्हाला त्यांची ओळख नाही. आणि इथं तुम्ही कोणत्या पण आपण गावातून कोणत्या पण गल्लीतून गेलं ना तर लोकं ओळखतात, रामराम करतात, हा याचा पोरगा इकडं, हा हा हा. तर एक बेसिकली कनेक्टिव्हिटी असते आपल्या गावामध्ये, लोकं पण पूर्ण स सगळ्यांची कनेक्टिव्हिटी असते. तर अशी गोष्ट आहे ते. बाकी तर काही नाही मित्रांनो, विलेज लाईफ पण खूप छान आहे, खूप छान आहे. पण आखरी तुमच्यावर आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते आहे ना. आप ॲक्च्युली काय आपण हॅपीली जगायला पाहिजे, तर हे एक गोष्ट आहे. आपण आनंदात जगायला पाहिजे, तेच आपण हेल्दी असायला पाहिजे, फिट अँड हेल्दी. ओके, तर मग फिट अँड हेल्दी असलो ना तर आपण चांगल्या गोष्टीला एन्जॉय करू शकतो. नाहीतर आपण फिट अँड हेल्दीच नाही. बघा आता मग मुकेश अंबानीजवळ किती पैसा, पण त्याचा पोरगा पूर्ण हेल्दी नाही, तर तो काय करेन एवढ्या पैशाचं. तर हे सक्सेस म्हणजे हेल्दी हेल्थ पण चांगली असायला पाहिजे आपण, आणि अर्निंग पण ठीक आहे. काही जॉब करू, बिझनेस करू, काही मार्केटिंग करू, काही पण करू, पण डेफिनेटली मेहनत करा, हार्डवर्क करा आणि पैसा कमवा, पैसा कमवा, त्याला एन्जॉय करा, आपल्या करिअर बिल्ड करा. <laughs> तर this is the way we can be happy. And म्हणजे ह्युमनले काय बेसिकली आपल्याला हॅपीनेस पाहिजे, हॅपीनेस शोधत असतो आपण कशात पण. तर ते असो <clears throat> कशाच्या पण माध्यमातून आपण नवीन नवीन पैसे कमावतो, गाडी घेतो, बंगला घेतो, आपल्याला हॅपीनेस पाहिजे आहे ना. तर तुम्हाला जे बेस्ट लाईफ असेल तर तुम्ही जगा, मेहनत करा चांगला. तर हे असं काही काही माझ्या हृदयात दडलेलं असते ते तुमच्यासोबत शेअर करतो मी, आणि मला पण आनंद होते की तुमच्यासोबत शेअर करायला. तर बेसिकली आता आपण मस्त डेलीमध्ये व्लॉग शूट करतो, शेअर करतो, असंच डेली डेली कंटिन्यू काम होत राहतं आणि मी पण त्याच्यावर कन्सिस्टंटली काम करत राहतो. माझ्या पण काही गोष्टीवर अभ्यास असेल, एडिटिंग असेल, लॉगिंग असेल, तर याच्यावर काम करत राहतो. मला पण आनंद होतो, काम केल्यानंतर आनंद होतो मित्रांनो.
ओके, तर अ, जास्त टाईम वेस्ट नाही करायचा. थोडाफार ठीक आहे, टाईम वेस्ट होतोच, एवढं काही नाही त्याच्यात. पण मला विलेज लाईफच बेस्ट वाटते. जर अ, असं जॉब अपॉर्च्युनिटी आली की वर्क फ्रॉम होम आणि पॅकेज असलं थोडं कमी पण असलं तर ठीक आहे, चालेल. <laughs> पण गावात एक वेगळीच मजा आहे आनंदात जगायची आपल्या परिवारासोबत, आपल्या गावासोबत, कारण की लोक पण छान असतात आणि इकडे एक आप आपुलकी फील होते, ते सिटीकडे फील नाही होत. तर ते आहे बेसिकली. पण आपलं शिक्षण आपण पूर्ण करू. तर बाहेर जा बाहेर जाऊन पण खूप काही गोष्टी शिकतो आपण. तुम्हाला माहीत नसेल पण बाहेर जाऊन एवढ्या काही गोष्टी शिकतो ना माणूस की खूप. ओके, तर त्याच्यासाठी बाहेर जाणं पण आवश्यक आहे, कारण की घरी बसून आपण त्या गोष्टी एवढ्या शिकत नाही, ते की आपण बाहेर जाऊन शिकतो. तर अ, ठीक आहे मग गाईस, आजच्यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स शेअर करायचा होता थोडासा आणि आपलं वावर दाखवायचं होतं यार, है ना. हे आपलं वावर आहे मस्त. <laughs> तर अशी छानपैकी विलेज आपल्या गावाकडं माझी लाईफस्टाईल असते, छानपैकी असं रुटीन असते आणि मला खूप आवड, खूप गमते इकडे आल्यानंतर पण. तर इंस्टाग्रामवर जास्त मला पूर्ण शेअर करा नाही वाटत, कारण की त्याच्यावर एवढे एक मिनिटच्या रीलमध्ये किती शेअर करसाल सांगा मला तुम्ही, आहे ना. तर अ, कसं कसं याच्यात दहा बारा मिनिट मी काय पण माझा पर्सनल एक्सपिरियन्स शेअर करू शकतो, आणखी काही पण शेअर करू शकतो. तर ते आहे बेसिकली. तर ठीक आहे, मला वाटते व्लॉग किती मिनटाचा झाला, व्लॉग झाला आहे सात मिनटाचा, चा चाळीस म्हणजे आठ मिनिटाच्या करीबन. तर अ, कसा वाटला म्हणजे हा माझा एक्सपिरियन्स मी शेअर केला. तर आजच्यासाठी एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय श्रीराम. Okay, bye bye. एक थंबनेलसाठी असा हे करून घेतो, काय म्हणतात त्याले, थंबनेलसाठी फोटो क्लिक करतो मस्त छान. दिस is our शेत.